नमस्ते। श्री बालाजी बहुउद्देशीय शिक्षण संस्था द्वारा संचालित गुरुकुल सीबीएसई और भास्करवार पब्लिक स्कूल की अभूतपूर्व सफलता के बाद अब Digras शहरवासियों की सेवा में डॉक्टर विवेक भास्करवार जी की मार्गदर्शन में प्रस्तुत किया जा रहा है एक और प्रतिष्ठित शिक्षण संस्थान, चाणक्य इंटरनेशनल स्कूल। शिक्षा में उत्कृष्टता और बेहतरीन सुविधाओं के साथ 2025-26 के लिए प्रवेश शुरू हो चुके हैं।
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. यवतमाळ जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिंकण्याकरिता शिवसेनेची मोर्चेबांधणी. नामदार संजय राठोड यांनी पक्षातील पाच मातब्बरांची केली पक्ष बांधणीकरिता नियुक्ती. आगामी जिल्हा परिषद यवतमाळ तसेच जिल्ह्यातील सर्व नगरपालिका, पंचायत समितीवर, नगरपंचायतीवर शिवसेनेचा भगवा फडकला पाहिजे, या उद्देशाने पालकमंत्री आमदार संजय राठोड यांनी जिल्ह्यातील पाच मातब्बरावर पक्ष संघटनेची जबाबदारी सोपवली आहे. यवतमाळ जिल्हा संपर्क प्रमुख पदावर हरिहर लिंगनवार व श्रीधर मोहोड यांच्यावर जबाबदारी सोपवली आहे. हरिहर लिंगनवार यांच्याकडे वणी, राळेगाव, यवतमाळ, आर्णी, तर श्रीधर मोहोड यांच्याकडे Digras, पुसद, उमरखेडचा विधानसभेची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तर यवतमाळ जिल्ह्यात तीन जिल्हा प्रमुखांची नियुक्ती करण्यात आली आहे. गजानन डोमाळे यांच्याकडे यवतमाळ व राळेगाव, आर्णी व वणीकरिता राजूदास जाधव, तर यशवंत पवार यांच्याकडे Digras, पुसद, उमरखेड विधानसभेची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.